नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे गावठी पद्धतीचा बोकड्याच्या मुंडीचा झणझणीत असा भेजा फ्राय. तर मी चूल पेटून घेतलेली आहे आणि आता इकडं मी भेजा फ्राय बनवायला सुरुवात करते. मस्तपैकी असा बारीक म्हणजे जाडसर बारीक असा काढून घेतला, जास्त बारीकही नाही जास्त जाडसरही नाही. आणि इकडं मसाले काढून घेतले आणि मी आता भेजा धुवून घेते व्यवस्थित. त्याच्यामधलं सर्व असं निघून गेलं पाहिजे, बारीक नसा वगैरे सर्व काढून घेते मी त्यातल्या. असं दोन पाण्याने धुवून घ्यायचा मस्त, त्यातलं सर्व निघून जाते मग. असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही जर म्हणसा भेजा अंदरच असतं धुवायची गरज नाही, पण तसं नसतं, भेजाला धुवायला लागतं. त्याची चव धुतली नाही तर त्याची चव ही वेगळी लागते, बघ जा तो मळकट असा लागतो म्हणते. तर मी आता स्वच्छ धुवून घेतलं त्याला दोन पाण्याने मस्त. आणि असं आता मग असं बारीक बारीक चुरून घ्यायचा मस्त, थोडं थोडं पाणी टाकून बारीक चुरून घ्यायचा. तर आपला गावठी भेजा फ्राय कसा वाटला तुम्हाला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगसाल. पूर्ण व्हिडिओ बघा पहिले, मग सांगसाल, नाही तर मग सर आधी बनवायचाच आहे तुम्ही आत्ताच म्हणून राहिले असं नाही आहे. पहिले पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग सांगा मला कसा लागला म्हणून, आणि बनवूनही बघ जा. तर हे कांदा खोबऱ्याचा मसाला घेतला आहे मी, त्यात थोडासा कोथिंबीर टाकला होता, हा लसण, चटणी, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता मी तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लसण टाकून घेतला. तर मी 3 गडू तेल घेतलं होतं. लसण मस्त असा लालसर होऊ द्यायचा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, तळाशी लागणार नाही मग. हा कांदा खोबऱ्याचा मसाला टाकलाय मी त्याच्यामध्ये, भाजून वाटून घेतलं होतं ते, असं मस्त होऊ द्यायचं. असा भेजा फ्राय करून पहा, खाल्ल्यावर म्हणसान असाच करावं म्हणून.
तर आता चटणी, मीठ, हळद ही टाकून घेतलाय मी. मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली मी. का ते तेलामध्ये कोथिंबीर कधी पण टाका, त्याचा स्वाद पूर्ण मग तेलामध्ये फैलून जातो त्या मसाल्यामध्ये. आता हे भेजा फ्राय मस्त बारीक करून घेतला मी पाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि ते त्याच्यात टाकायचा. असं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, नाही तर तुम्ही तसंच टाकसाल तर ते होणार नाही बरोबर. हे बघा, असं चम्मच फिरून असं बारीक बारीक करून घ्यायचं ते थोडा आणि मस्त शिजायला ठेवायचं. माझी चूल बघा, ते पाणी आल्यामुळं पूर्ण ते पेटतच नाही. मला तर रड येत आहे. कशी ग बाई तू पेटत जा ग. तर आपला भेजा फ्राय शिजून असा तयार, असा घट्ट होतो शिजल्यावर, पातळ राहत नाही आणि तो खायला पण एक नंबर लागतो. तुम्ही बघू शकता भेजा फ्राय झाला आहे तयार. तो काढला, मला डोळ्यातून अश्रू येत होते खूप, म्हणून मी थोडंसं ते स्किप केला आहे तिथं. तर आपला गावठी भेजा फ्राय शिजून तयार झालेला आहे. तर एका प्लेटीत मी आता असा मस्तपैकी असा काढून घेते वाढण्यासाठी. आणि माझे सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट करा हो भावांनो. तर हे बघा कसा वाटतंय. तर आता माझ्या नवऱ्याला मी ताट वाढते.
आपला गावठी भेजा फ्राय
एकच नंबर झाला.
हा.
खायला एवढा जबरदस्त लागू राहिला.
हा.
लयच. आमच्या विदर्भाची पद्धत वेगळीच आहे.
तर बघा आणि एक वेळ असं करून पहा.